मैत्रिणी सर्वांना माझा सस्नेह जय महाराष्ट्र. ऑलरेडी आम्हाला उशीर झालेला आहे आणि 1 वाजता आमची पुढे खेड आळंदीला अशाच पद्धतीची महिला भगिनींबरोबर एक आढावा बैठक आहे, त्याच्यामुळे जास्त काही बोलणार नाही, कारण माऊली दादांनी ग्रामीण भागातलं जीवन आणि त्यामध्ये उद्भवणाऱ्या रोजच्या समस्या याबद्दल अतिशय विस्तृतपणे त्यांनी आपल्याला सांगितलंय. जिल्हा प्रमुख असतील, त्यानंतर आपल्या बडेताई असतील, या सगळ्यांनी आपल्याला छान मार्गदर्शन केलं. पण मी एकच गोष्ट सांगेल की आज आम्ही मुंबईवरून शिवसेनेच्या रणरागिणी इथं येण्याचं कारण काय, किंवा तुम्हा सर्वांना इथे बोलावून ही आढावा बैठक घेण्यामागचं कारण काय आहे, तर आपणा सर्वांना माहिती आहे की अगदी तोंडावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये हा सदर भाग असेल किंवा ही विधानसभा असेल, तिथे महिला भगिनींचं संघटन कसं आहे किंवा पदांवर महिला भगिनींची रिक्त कुठली पदं नाहीत ना, त्यांना तिथे भरली गेली आहेत ना, तर अशी पदं कोणती? तर ग्रामीण भागामध्ये बघितलं तर जिल्हा संघटिका असेल, त्यानंतर उपजिल्हा असेल, तालुका संघटक, उपतालुका संघटक, शहर संघटक, उपशहर संघटक, मग विधानसभा संघटक असेल, त्याचप्रमाणे गटप्रमुख असतील, शाखा असेल तर शाखा संघटिका असतात, अशी अनेक पदं आहेत. तर ती पदं आपल्याकडनं भरली गेलेली आहेत की नाही आहेत, आणि जर कुठली पदं रिक्त असतील तर त्या पदांवर योग्य व्यक्तींची नेमणूक करणे आणि नेमणूक केलेल्या व्यक्तींनी त्या पदाला योग्य किंवा ज्या पद्धतीचं काम करायचं आहे ते जबाबदारीने पार पाडणे, अशा सगळ्या भूमिका तुम्हाला येत्या काळामध्ये पार पाडायच्या आहेत. त्याचप्रमाणे आता ताईंनी सांगितलं तसं की कुठल्याही भागामध्ये आपल्याला निवडणूक लढायची असेल किंवा आपल्या उमेदवाराच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायचं असेल तर त्यासाठी सर्वात बेसिक गोष्ट आहे ती म्हणजे आपला असणारा नागरिकांशी संवाद. अगदी थोडे काळ राहिला आहे, तर माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही महिला भगिनींनी तुमच्या घरातली कामं झाल्यावर मूल, संसार, घरातले आई वडील असतील, सासू सासरे असतील, या सगळ्यांची कामं किंवा तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण झाल्यानंतर आपल्या आजूबाजूच्या परिसरात जाणे, त्या परिसरामधल्या नागरिकांशी संवाद साधणे, सातत्याने त्यामध्ये बघणे की बाबा हे जे नागरिक आहेत ह्यातला कोणता मतदार हा शिवसेनेला धार्जिन आहे त्याला हेरून घ्यायचं, त्याच्याबरोबर सातत्याने संवाद साधत राहायचा. मग ग्रामीण भागामध्ये आशा सेविका असतील, अंगणवाडी असतील किंवा पक्षाशी निगडीत कोणते बचत गट असतील तर त्या महिलांना आपण सातत्याने संवाद साधायचा, त्यांच्या समस्या जाणून घ्यायच्या, त्या समस्यांचं आपण कशा पद्धतीने निराकरण करू शकतो हे बघायचं, अशी अनेक कामे आहेत. आणि त्याचप्रमाणे आम्ही इथे आलो आहोत 3-4 निरीक्षक, ह्याचं कारण असं की आता आम्ही 1 2 3 ग्रुप करणार, त्या ग्रुपमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी बसायचं आणि आम्ही बघणार आहोत की खरंच तिथे पदाधिकारी भरले गेले आहेत का, किंवा काही तुम्हाला बदल हवे आहेत, किंवा त्याच्यामध्ये कोणी जर नव्याने पक्षप्रवेश केला असेल, जसं त्या ताई म्हणाल्या की मी स्वगृही परतली आहे, तर त्या स्वगृही परतलेल्या ताईचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. मग अशा कोणी महिला असतील तर त्यांच्यासाठी आपण कुठली पदं निर्माण करू शकतो का, अशाही पदांची पूर्तता आपल्याकडे संघटनेमध्ये आहे. मला असं वाटतं कुठलाही पक्ष हा तेव्हाच मोठा होतो जेव्हा त्या पक्षाची संघटना, त्या पक्षाचा पाया हा मजबूत असतो. जास्त बोलणार नाही, रंजनाताईंचा आपल्याला.